यस. आता पुढचा जो आपला टॉपिक आहे बघा, भारतीय प्रशासनाचा उगम म्हणा किंवा त्याला आपल्या सिलेबस नुसार काय नाव आहे, ब्रिटिशकालीन घटनात्मक विकास. ब्रिटिशकालीन घटनात्मक विकास. बघा पहिल्यांदा काय आहे, 1765 माहित आहे. कुठला तह आहे? अलाहाबादचा तह आहे. कुठल्या युद्धानंतरचा आहे? बक्सार की प्लासी? बक्सार, बक्सारच्या लढाईनंतरचा आहे ते. ईस्ट इंडिया कंपनीला बंगाल, बिहार, ओरिसाचे दिवाणी अधिकार मिळाले, हे माहिती असेल. बंगाल, बिहार, ओरिसा या तिन्हींचे दिवाणी अधिकार 65 नुसार मिळाले. 7 वर्षानंतर म्हणजे 72ला, 1772ला वॉरन हेस्टिंग्सच्या जमीनदारांकडून कुळाची पिळवणूक कमी व्हावी म्हणून सुपरवायझरची नेमणूक झाली. त्यालाच पुढे आपण काय म्हटलो, कलेक्टर म्हटलो, हे आपल्याला माहिती आहे. 1772 हे वर्ष लक्षात ठेवा. त्याच्यानंतर एक 15 वर्षानंतर 1887 मध्ये कलेक्टरला आपण शक्तिमान केलेलं आहे. कसं? रेव्हेन्यू, लँड अँड ऑर्डर आणि सिव्हिल आणि क्रिमिनल जस्टिसचे पॉवर त्याला दिलेले आहेत. तर revenue, law and order, sorry land म्हणलं मी, लॉ अँड ऑर्डर म्हणा तिथे, सिव्हिल आणि क्रिमिनल जस्टिस हे तिन्ही पॉवर 87 मध्ये त्याला मिळाले, 1887 ला. पुढे 1793 मध्ये बघा कॉर्नवॉलिसचा कोड आला. त्याने कॉर्नवॉलिसने मात्र एक्झिक्युटिव्ह फंक्शन आणि ज्युडिशियल फंक्शन्स वेगळे केले, हे आपण बघितले. ओके, कलेक्टरकडे फक्त रेव्हेन्यूचे पॉवर देण्यात आले. जनरल ऍडमिनिस्ट्रेशन, पोलीस, सिव्हिल आणि क्रिमिनल जस्टिस हे सगळे फंक्शन त्यांनी न्यायाधीश दंडाधिकाऱ्याकडे दिले होते. ते एक नवीन अथॉरिटी निर्माण केली, त्याच्याकडे ही बाकीचे सगळे पॉवर दिले आणि कलेक्टरला फक्त रेव्हेन्यूचं काम दिलं. म्हणजे लक्षात काय ठेवायचे, कॉर्नवॉलिसने कलेक्टरचे पॉवर कमी केले. ओके, पुढे 1839, 1839 मध्ये काय, विभागीय आयुक्त या पदाची निर्मिती करण्यात आली आहे. ओके, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, केरळा, गुजरात, राजस्थान सोडून इतर सर्व राज्यात हे पद आहे. आता सध्याचा जर आपण विचार केला तर त्याला आपण हे लक्षात घेऊ शकतो की हे पद कुठं आहे आणि कुठं नाही. ते आता GS2 च्या अँगलना हा मुद्दा आहे. पुढे हे संपूर्ण विभागीय प्रशासनातील प्रमुख नसतात. विभागीय आयुक्त संपूर्ण प्रशासनाचे प्रमुख नसतात, हे एक मुद्दा लक्षात घ्या. त्यांचे कार्यक्षेत्र कसे संबंधित आहे? महसूल प्रशासन, कायदा सुव्यवस्था, विकास प्रशासन यांच्या पुरतेच मर्यादित आहेत. जसं कलेक्टर जिल्ह्याला संपूर्ण रिस्पॉन्सिबल असतो तसं विभागीय आयुक्त नसतात. विभागीय आयुक्ताच्या अंतर्गत महसूल, कायदा व्यवस्था आणि विकास प्रशासन येतं आणि बाकीच्या विशेषाला त्या त्या डिपार्टमेंटचे हेड असतात. आता ॲग्री विचारात घेतला तर ॲग्रीसाठी एक वेगळा त्यांचा हेड असतो, फॉरेस्टचा वेगळा हेड असतो विभागीय लेवल, त्या टेक्निकल विषयाला त्यांचा त्यांचा वेगळा हेड असतो. हा एक फरक विभागीय आयुक्त आणि कलेक्टर मधला लक्षात घ्या. ओके, पुढे जाऊया आपण स्थानिक स्वराज्य संस्थेबद्दलचा थोडाफार इतिहास बघूया. ओके, 1688 ला मद्रास महानगरपालिकेची स्थापना झाली, हे आपण GS2 मध्ये पाहिलं आहे. 1776 मध्ये बॉम्बे कलकत्ता महानगरपालिकेची स्थापना झालेली आहे. बॉम्बे व मद्रास प्रांतातील ग्रामीण स्वशासन व्यवस्था 19व्या शतकापर्यंत तशीच राहिली, त्यात काही विशेष बदल झाले नाहीत. हा एक मुद्दा. पुढे लॉर्ड मेयोचा ठराव आहे, कधीचा आहे? 1870चा त्यांचा ठराव आहे, आर्थिक विकेंद्रीकरणाचा ठराव आहे. आणि 82 ला कुणाचा ठराव आहे? रिपनचा ठराव आहे. तो का आहे? Magna Carta of Indian local government. Okay, वरती मेयोचा फक्त आर्थिक विकेंद्रीकरण आहे, प्रशासनाचं विकेंद्रीकरण झालं हे रिपनच्या काळात. ओके, दोघांची नावं, दोघांचं वर्ष लक्षात ठेवा, 1870 आणि 1882 मध्ये. ओके, आता लॉर्ड मेयोचा बघूया. त्याने काय केलंय? स्थानिक प्राधिकरणात लोकांना प्रतिनिधित्व देण्याचा त्यांनी निर्णय घेतला होता. ओके, दुसरा मुद्दा आहे प्रांतीय सरकारकडे शिक्षण, आरोग्य, रस्ते इत्यादी विषय त्यांनी ट्रान्सफर केले होते. स्थानिक कर लावण्याचाही अधिकार त्याने देण्यात आला होता. भारतीय लोकांमध्ये सहकार्य घेण्याची तरतूद होती, भारतीय लोकांचे सहकार्य घेण्याची तरतूद होती. ओके, मग मेयो बद्दल आपल्याला हिस्ट्रीमध्ये आलं तर हे लक्षात ठेवते की त्याने भारतीय लोकांचा सहकार्य घेण्याचा प्रयत्न केला आहे. आर्थिक विकेंद्रीकरणाचा मुद्दा कुठे दिसतो? स्थानिक कर लावण्याची त्यांना पावर दिली, त्याच्यावरून आपण ते लक्षात घेऊ शकतो. पुढचा रिपनचा ठराव जो आहे बघा, प्रांतिक सरकारना आदेश देण्यात आले की आर्थिक विकेंद्रीकरण करून स्थानिक संस्थांना अधिकार द्यावेत. त्यांना डायरेक्टली आदेश दिले होते की तुम्ही त्यांना आर्थिक अधिकार द्या. स्थानिक मंडळांची कार्ये निश्चित करण्यात आली आणि उत्पन्नाची साधने सुद्धा सोपवण्यात आली. कार्य निश्चित केली, याचा अर्थ काय? डिसेंट्रलायझेशन झालेलं आहे. ओके, पुढे ग्रामीण भागासाठी तालुका बोर्ड आणि जिल्हा बोर्डाची स्थापना झालेली आहे. असा प्रश्न आला तर ते लक्षात घ्यायचा. तालुका बोर्ड आणि जिल्हा बोर्डाची स्थापना कुठल्या ठरावानुसार झालेली आहे? तर रिपन, लॉर्ड रिपनच्या ठरावानुसार आहे. पुढे 1907 ला बघा डिसेंट्रलायझेशन कमिशन, हे त्याला आपण रॉयल कमिशन सुद्धा म्हणतो, विकेंद्रीकरण आयोग, रॉयल कमिशन ऑन डिसेंट्रलायझेशन असं त्याचं नाव सुद्धा आहे. कोण आहे त्याचे अध्यक्ष? लॉर्ड हॉबहाऊस. 1907 च लक्षात ठेवा. 1908 ला त्यांनी आपला रिपोर्ट दिला आहे. रिपोर्टमध्ये त्यांनी काय काय मेन्शन केलं बघा, ग्रामपंचायतींना उत्पन्नाची पुरेशी साधने दिली जावीत. ग्रामपंचायतीचा रेफरन्स इथे आलाय. ओके, जिल्हा अधिकाऱ्यांचा हस्तक्षेप कमीत कमी करावा. आता हे असलं पाहिजे, कारण मुद्दा काय? डिसेंट्रलायझेशन, त्यामुळे 2 नंबरचा मुद्दा आला पाहिजे. हा, 1888 ला बॉम्बे महानगरपालिका आहे, त्याचा कायदा असेल 1888चा. आपल्या याच्यामध्ये पण एकदा चेक करा, आपण पंचायत राज इथं बघितलेलं आहे, 1888चा कायदा असेल. ओके, आणि त्या कायद्यानुसार स्थापना पण आपण तसं कन्सिडर करू शकतो. ओके, तर हे लक्ष्मीकांत मध्ये 1776 ला दोन्ही महानगरपालिका होत्या असं मी मेन्शन केलेलं आहे. ते एकदा आपण कन्फर्म करूया, नंतर जीएसटीच्या पुस्तकात बघूया.
पुढचा मुद्दा बघा, हॉबहाऊसच्या बाबतीतला, नगरपालिकांना कर लावण्याचे अधिकारावरती कोणते नियंत्रण नसावे, कर लावता यावे असा त्यांचा मुद्दा आहे, विकेंद्रीकरण. ओके, याच्यामध्ये तरतुदी नंतर लक्षात घ्या, आधी वर्ष आणि त्यावेळेस काय काय झाले. मेयोचा ठराव कधीचा आहे? 70चा, आणि रिपनचा ठराव 82चा, आणि हॉबहाऊसची कमिशन 7ची. हे तीन सिक्वेन्स लक्षात ठेवा. याच्यानुसार मे 18ला 1918 मध्ये एक ठराव झालाय बघा. याच्यात काय झालंय, स्थानिक संस्था बाह्य नियंत्रणापासून स्वतंत्र असायला हव्यात, जनतेचे प्रतिनिधित्व जास्तीत जास्त हवे. 1918 लक्षात ठेवायचं आहे. ओके, त्याच्यानंतर पुढचा मुद्दा बघा, 1919च्या प्रशासकीय सुधारणा म्हणजेच कुणाच्या सुधारणा, मॉन्टफर्डच्या सुधारणा, मॉन्टेग्यू चेम्सफर्डच्या सुधारणा आहे. स्थानिक स्वराज्य हा ट्रान्सफर्ड सब्जेक्ट, नियंत्रण जनतेकडे असायला हवं किंवा दिलं गेलं. ट्रान्सफर सब्जेक्ट तुम्हाला माहिती आहे, हे ऍक्ट आपण खाली डिटेलमध्ये बघणार आहोत 1919. ओके, पुढे 1935 ला प्रशासकीय सुधारणा झाली, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट नुसार प्रांतांना स्वायत्तता मिळाल्याने स्थानिक स्वराज्य संस्थांना चालना मिळाली. स्थानिक स्वराज्य संस्था प्रोव्हिन्शियल सब्जेक्ट बनला गेला, प्रोव्हिन्शियल सब्जेक्ट मध्ये टाकण्यात आला होता. आणि 1950 मध्ये DPSP मध्ये आपण ग्रामपंचायतींना स्थान दिलं आहे कलम 40 नुसार. असं ह्या स्थानिक शासनाचा प्रवास आतापर्यंत आपण बघितलेला आहे. त्याच्यानंतर आता आपण बघूया स्वातंत्र्यानंतर भारतीय प्रशासनाच्या स्वरूपाबद्दल. 1947 नंतरही प्रशासनाचे स्वरूप तसेच राहिले, उद्दिष्टांमध्ये मात्र थोडा बदल झाला होता. ओके, स्वरूप आणि स्वरूप तसंच राहण्याची कारण काय होते? पहिलं आहे ट्रान्सफर ऑफ पॉवर शांततेत पार पडले. म्हणजे काय, रिव्होल्युशन झाले असतं, जर रक्तरंजित इतिहास झाला असता तर पूर्णच उलथवून टाकलं जातं. जिथं जिथं कम्युनिस्ट सरकार आलं त्या ठिकाणी असं होतं. आपली पॉवर ऑफ ट्रान्सफर स्मूथली झाले, कम्पॅरेटिव्हली कमी हिंसा झाली. ओके, असं मोस्ट ऑफ कंट्रीमध्ये झालेलं नाही. तर हिंसा होऊन दुसऱ्या विचाराचे लोक सत्तेवर आली आणि त्यांनी पूर्णच नवीन सिस्टीम एस्टॅब्लिश केलेली आहे. ओके, पुढे फाळणीमुळे अनेक युरोपियन आणि मुस्लिम अधिकारी निघून गेले, त्यामुळे नवीन व्यवस्था उभारण्यात संसाधने नव्हती. तिसरा मुद्दा, स्टेबल आणि वेल फंडेड प्रशासनाची आवश्यकता होती आणि ती एस्टॅब्लिश होती, ती संस्था जी आधी होती तीच आपण एक्सेप्ट केलेली आहे. म्हणजे प्रश्न काय होऊ शकतो, 47 नंतर किंवा 50 नंतर आपण आधीच्या प्रशासनामध्ये मोठ्या प्रमाणात बदल केले नाही, त्याची कारण काय, तर ही खालची तीन कारण आपल्याला माहिती असली पाहिजे. ओके, आता प्रशासकीय सुधारणांच्या बाबतीतल्या समित्या आणि आयोग बघूया. एडी गोरवाला समिती आपण पाहिली 1951 ची आहे, ग्रामीण वित्त पुरवठा बाबतीतली आहे. ॲपल बे आपण 1953 ची आहे, दुसरे वेतन आयोग 59चं आणि संताराम समिती 1964 ची आहे. यांच्या प्रशासनाच्या सुधारणाबद्दलचा अभ्यास GS2 मध्ये आपण डिटेलमध्ये करतोच. ओके, प्रशासकीय सुधारणा आयोग लक्षात घ्या, पहिला कधीचा आहे 1966चा, दुसरा कधीचा आहे 2005चा आहे. अध्यक्ष पहिल्याचे कोण होते? मोरारजी देसाई. नंतर कोण झाले? हनुमंतय्या. ओके, पहिले दुसऱ्याचे कोण होते? पहिले वीरप्पा मोईली, नंतर कोण झाले? व्ही रामचंद्रन. हे नाव लक्षात घ्या. ओके, आणि खालची त्यांनी दिलेल्या शिफारसी पण GS2 मध्ये पण वाचले, ते तुम्ही वाचून घ्या, इथं मी ते परत रिपीट करणार नाही. ओके, सेकंड ARC चे रिकमेंडेशन थोडेसे डिटेलमध्ये आपण खाली आहे, ते एक चार्ट तेवढा फक्त बघूया. त्यामध्ये बघा, पहिलं आहे धोरण निर्मिती वगळता सर्व कामे स्थानिक यंत्रणांवरती अंमलबजावणीसाठी वर्ग करा. सेंटर असो दे किंवा प्रोव्हिन्स असो किंवा स्टेट असो, तुम्ही फक्त धोरण बनवा, इम्प्लिमेंटेशनचं सगळी कामं स्थानिक प्रशासनाकडे द्या, असं सेकंड ARC ने सांगितलेलं आहे. दुसरा मुद्दा, आर्टिकल 323 बी नुसार स्पेशल इलेक्शन ट्रिब्युनल स्थापन करा. याची प्रोव्हिजन आहे 323 बी मध्ये, तसं स्थापन करा मी सांगितलं होतं. नागरी सेवकांना घटनात्मक संरक्षण देणारे 310 आणि 311 रद्द करा. म्हणजे जे प्रशासकीय अधिकाऱ्यांना असलेले संरक्षण रद्द करा त्यांनी सांगितलेलं होतं. ते 310-11 आपण पाहिले. कुठला टॉपिक होता आपला? सार्वजनिक सेवा, त्याच्यामध्ये हे सगळं डिटेलमध्ये पाहिलं होतं. पुढे IAS ऑफिसरला 10 ते 12 वर्ष अनुभवानंतरच कलेक्टरची जबाबदारी द्या, ही त्याची शिफारस होती. त्याच्यानंतर पुढे लोकपाल लोकायुक्त पद निर्माण करून त्यांना घटनात्मक स्टेटस द्या. कलेक्टरची भूमिका कोर फंक्शनशीच निगडीत असावी. ओके. सातवा, जिल्हा परिषद ही नागरी तसेच ग्रामीण भागासाठी कार्यरत असावी. झेडपीने डिस्ट्रिक्ट गव्हर्नमेंट म्हणून काम करायला हवं. जिल्हा परिषद डिस्ट्रिक्ट गव्हर्नमेंट ते कलेक्टरच्या ऑफिसला म्हणत नाही, ते जिल्हा परिषदला म्हणतात. ओके. पुढे कलेक्टरची दुहेरी भूमिका असावी. झेडपीचा मुख्य अधिकारी म्हणून झेडपीला उत्तरदायी असावा व जिल्हा प्रशासनाशी संबंधित बाबीसाठी राज्य शासनाला जबाबदार असावा. म्हणजे यांनी कलेक्टरची पॉवर्स वाढवण्याचा किंवा त्याला डेव्हलपमेंटमध्ये इन्व्हॉल्व्ह करण्याची शिफारस केलेली आहे. पुढे निवडणुकांमध्ये पार्सल स्टेट फंडिंगची व्यवस्था असायला हवी. पक्षांतरबंदी कायद्यानुसार अपात्र ठरण्याचा अधिकार राष्ट्रपती आणि राज्यपालांना द्यावा. आता कुणाकडे आहे? सभागृहाच्या अध्यक्षांकडे आहे. पुढे मुख्य निवडणूक आयुक्त तसेच इतर आयुक्तांच्या नेमणुकीची शिफारस करण्यासाठी निवड समिती असावी. त्याच्यात PM, Lok Sabha सभापती, लोकसभा विरोधी पक्षनेते आणि राज्यसभा उपाध्यक्ष. 11वा पॉईंट लक्षात घ्या, तुम्हाला इतर ठिकाणी सुद्धा इंटरव्ह्यू वगैरे सांगता येऊ शकतो. बर, राज्यांमधील मंत्रिमंडळातील मंत्र्यांची संख्यासाठी पण त्यांनी सांगितलेलं आहे. विधानसभेच्या सदस्यसंख्येवरून बघा, 200 पेक्षा जास्त लोक आमदार असतील तर जास्तीत जास्त 10% लोक मंत्री होऊ शकतात. 80 ते 200 मध्ये 12% आणि 80 पेक्षा लहान असेल तर 15% विधानसभेचे आमदार मंत्री होऊ शकतात असं त्यांचं म्हणणं आहे. तर आता भारतीय प्रशासनाचा उगम आणि घटनात्मक विकास आपण एक पाहणार आहोत.
पटवर्धन कसे आहे का?
ठीक, चलो पुढे आहे आपला 1773चा रेग्युलेटिंग ऍक्ट. ओके, आता इथून आपल्या इतिहासाचा सिलेबसचा मुख्य डेटा सुरू होतो. ओके, 1773चा रेग्युलेटिंग ऍक्ट आहे. सत्तेच्या केंद्रीकरणास सुरुवात.
सत्तेचं केंद्रीकरण कुठून सुरुवात झाली? 1773च्या ऍक्ट नुसार झालेलं आहे. बंगालचा गव्हर्नर काय झाला आता? गव्हर्नर जनरल बनला होता. पहिला गव्हर्नर जनरल कोण आहे? वॉरन हेस्टिंग्ज, लक्षात घ्या. ओके, आता गव्हर्नर जनरल नंतर बघा, त्याला त्या गव्हर्नर जनरलला मदतीसाठी 4 सदस्यांचे कार्यकारी मंडळ, एक्झिक्युटिव्ह काउन्सिल नेमलं होतं. म्हणजे एक्झिक्युटिव्ह काउन्सिल म्हणजे काय? मंत्रिमंडळ. आजचं मंत्रिमंडळ आपण कम्पेअर करू शकतो. ओके, दुसरं, मद्रास आणि बॉम्बेचे गव्हर्नर त्याच्या अंतर्गत, त्याच्या अंदर आणण्यात आले. हे दोन गोष्टी लक्षात घ्या. तिसरा मुद्दा आहे आपल्याला, 1774 मध्ये कोलकाता येथे सर्वोच्च न्यायालय स्थापन करण्यात आले. 73चा ऍक्ट आणि सुप्रीम कोर्ट कलकत्ता 74चा आहे, एक लक्षात घ्या. त्याच्या पुढे या ऍक्टचे महत्व काय काय बघा. पहिला आहे first step taken by the British government to control and regulate the affairs of East India Company. उलट विचारलं जाईल, ईस्ट इंडियाच्या ऑपरेशन वरती कंट्रोल करण्यासाठीची पहिली स्टेप ब्रिटिश पार्लमेंटची कोणती आहे? Regulating act 73. Okay, recognise for the first time the political and administrative function of the company. कंपनीचा आतापर्यंतचा जो व्यवहार होता 65 नंतरचा, त्याला काही रिकग्निशन नव्हतं. 73ला पहिल्यांदा त्याला ऑथॉरिटी देण्यात आली ब्रिटिश पार्लमेंट कडून. दुसरा हा पॉईंट ते सांगतो. तिसरा आहे laid the foundation of the central administration in the India. पुढचा आपला ऍक्ट आहे 1784चा. कुठला आहे? Pitt's India act. याच्या आधी एक ऍक्ट झाला होता 1773 नंतर, त्याला आपण ऍक्ट ऑफ सेटलमेंट म्हणतो. 1781चा तो ऍक्ट ऑफ सेटलमेंट आहे. ओके, त्याच्यात काय केलं होतं आपण? कलकत्त्याच्या सुप्रीम कोर्टवरती रिस्ट्रिक्शन आणले होते. तो वाद तुम्हाला माहिती आहे, कलकत्त्याचा सुप्रीम कोर्टचा एरिया फक्त कलकत्त्यापुरताच आहे की कलकत्त्याच्या बाहेर सुद्धा येतो, याच्यावरून तो वाद होता. ओके, तर ते सेटल करण्यात आलं की कलकत्त्याच्या सुप्रीम कोर्टवरती रिस्ट्रिक्शन आणलं आणि सांगितले की तुझं ज्युरिस्डिक्शन कलकत्त्यापुरतच आहे. गव्हर्नर जनरलचे पॉवर ज्युडिशियल बाबतीत सुद्धा वाढवण्यात आले. हे ऍक्ट ऑफ सेटलमेंट आहे. ओके, पुढे बघा, पिट्स ऍक्ट नुसार बघा, पहिला मुद्दा काय आपला, कंपनीच्या कमर्शियल आणि पॉलिटिकल फंक्शनचे विभाजन करण्यात आले. तुमचे कमर्शियल आणि पॉलिटिकल फंक्शन डिवाइड करतोय आम्ही. त्यातलं एक होतं कमर्शियल फंक्शन, त्यांनी कुणाकडे दिलं? कंपनीकडे आहे तसं दिलं. पॉलिटिकल फंक्शनसाठी एक त्यांनी वेगळी बॉडी निर्माण केली, त्याचं नाव होतं कोर्ट ऑफ डायरेक्टर्स. ही नवीन बॉडी बनवली आणि तिच्याकडे सिव्हिल, मिलिटरी, रेव्हेन्यू बाबतीचे अधिकार देण्यात आले. यावरून सुद्धा दुहेरी शासन पद्धत झाली इथे असं म्हणू शकतो. म्हणजे कसं, पॉलिटिकल आणि कमर्शियल फंक्शनचं. ओके, इथे काय कोर्ट ऑफ डायरेक्टर आणि कमर्शियल कोण बघेल? Board of directors. Okay, दोन वेगळं सेपरेट ते लक्षात घ्या, कोर्ट ऑफ डायरेक्टर्स आणि बोर्ड ऑफ डायरेक्टर्स. या कायद्याचे महत्व काय पिट्स ऍक्ट बद्दल बघा. फर्स्ट टाइम कंपनीच्या टेरिटरीला ब्रिटिश पोझेशन म्हटलं गेलं. आपल्याला जनरली वाटतं की पहिला ऍक्ट 73चा आहे तर 73ला म्हटलं गेलं असेल, पण ब्रिटिश पोझेशन म्हटलं गेलं कधी? 1784च्या पिट्स ऍक्ट नुसार म्हटलं गेलं आहे. पिट्स त्यावेळेचे कोण होते?
ब्रिटिश प्रधानमंत्री. ओके, ब्रिटिश गव्हर्नरला कंपनीवरती सुप्रीम कंट्रोल देण्यात आला. ओके, नाही, पॉलिटिकल साठी कोर्ट ऑफ डायरेक्टर असेल. आपण मॅनेजिंग डायरेक्टर्स वगैरे विचार करतो, बोर्ड ऑफ डायरेक्टर असतं आपल्याकडं. लक्ष्मीकांतचं पुस्तक तुमच्याकडे आहे का कुणाकडे आता? बर, एक काम करा, इथे फक्त प्रश्नचिन्ह लिहून घ्या, ब्रेक नंतर आपण ते लक्ष्मीकांत बघून कन्फर्म करूया. ओके? पुढचा मुद्दा आपला आहे ऍक्ट ऑफ 1786चा. 1786चा ऍक्ट कॉर्नवॉलिस साठी विशेषतः बनवलेला होता. त्यामध्ये बघा, एक्झिक्युटिव्ह काउन्सिलच्या निर्णयाविरोधात त्याला ओव्हररायडिंग पॉवर देण्यात आली होती. पहिला मुद्दा आहे ओव्हररायडिंग पॉवर गव्हर्नर जनरलला देण्यात आली होती. दुसरा आहे कमांडर इन चीफ तो असणार होता. म्हणजे कॉर्नवॉलिसने या अटीच ठेवल्या होत्या. त्याने इंग्लंडमध्ये नाही, अमेरिकेमध्ये गव्हर्नर असताना खूप मोठी कामं केली होती आणि भारताचं शासन सांभाळण्यासाठी त्याला बोलवण्यात आलं. त्यावेळेस त्याने या दोन कंडिशन ठेवल्या होत्या की मला ओव्हररायडिंग पॉवर हवी काउन्सिलच्या वरती, आणि दुसरी आहे सैन्य माझ्या ताब्यात असलं पाहिजे. या दोन कंडिशन सॅटिस्फाय करण्यासाठी हा कायदा बनवला आणि त्याला पाठवण्यात आलं होतं. काय म्हणताय? कमर्शियलचं कोर्ट ऑफ डायरेक्टर, बरं ठीक आहे, ते ब्रेक नंतर आपण ते कन्फर्म करूया. ओके, त्याच्यानंतर बघा चौथा पॉईंट आहे, यानंतर एकूण 4 चार्टर ऍक्ट बनले गेले आहेत. ओके, चार्टर ऍक्ट कधीचे आहेत ते लक्षात ठेवा, 1793, 1813, 1833, 1853 चे 4 चार्टर ऍक्ट आहेत. त्यातलं पहिलं बघूया आपण, चार्टर ऍक्ट 1793. याच्यातले 4 मुद्दे बघा. कॉर्नवॉलिसला दिलेला अधिकार पुढील गव्हर्नर जनरलला पण असतील अशी एक पहिली प्रोव्हिजन होती. म्हणजे तो सैन्याचा प्रमुख असेल आणि ओव्हररायडिंग त्याला पॉवर असेल, हे दोन वरचे मुद्दे. खाली गव्हर्नर जनरलला मुंबई व मद्रासच्या गव्हर्नर्सवर कंट्रोलिंग पॉवर वाढवले. आधी तर अंतर्गत त्याला आणलं होतं 73 नंतर, आता कंट्रोलिंग पॉवर सुद्धा वाढवले. बोर्ड ऑफ कंट्रोल आणि स्टाफचा खर्च यापुढे इंडियाच्या तिजोरीतून दिला जाईल. बोर्ड ऑफ कंट्रोलचा खर्च. ओके, हा, यावरून तुम्ही म्हणता ते कदाचित बोर्ड ऑफ कंट्रोल सुद्धा असू शकेल. Okay, board of control. Okay, मग कोर्ट ऑफ डायरेक्टरच्या ठिकाणी बोर्ड ऑफ कंट्रोल तात्पुरतं लिहून घ्या, ब्रेक नंतर आपण ते कन्फर्म करू. ओके, स्टाफचा खर्च इंडियन तिजोरीतून द्यावा हा एक मुद्दा लक्षात घ्या. कधीपासून आहे ते? 1793चा. आणि हा खर्च पुन्हा इंग्लंडच्या तिजोरीतून द्यावा अशी एक प्रोव्हिजन एका ऍक्ट मध्ये आपण बघू पुढे जाऊन. ओके, हे दोन्ही ऍक्ट आपल्याला माहिती असले पाहिजेत. पुढे कंपनीची इंडियातील ट्रेड मोनोपॉली 20 वर्षांसाठी एक्सटेंड करण्यात आली. हे 4 मुद्दे 93च्या ऍक्टच्या रिलेटेड आहेत. पुढचा बघूया आपण 13चा ऍक्ट, 1813.
कंपनीची ट्रेड मोनोपोली इन इंडिया संपवण्यात आली. हा प्रश्न खूप वेळा येऊन गेलाय. कुठल्या ऍक्टनुसार आहे ते? 13च्या ऍक्टनुसार आहे. पण चायनाशी संबंधित चहा आणि अफूची मोनोपोली मात्र त्यांची एक्सटेंड करण्यात आली होती. ओके, पहिला मुद्दा. दुसरा, ख्रिश्चन मिशनरीला इंडियामध्ये येण्यास परवानगी, हा सुद्धा प्रश्न येऊन गेलेला आहे. भारतात वेस्टर्न एज्युकेशनचा प्रसार करणे हे सुद्धा या चार्टर ऍक्ट मध्ये मेन्शन होतं. आणि स्थानिक संस्थांना टॅक्स जमा करणे आणि शिक्षा देण्याचा सुद्धा अधिकार, 4 नंबरचा पॉइंट लक्षात घ्या. चार्टर ऍक्ट 33, 1833चा चार्टर ऍक्ट आहे. गव्हर्नर जनरल ऑफ बेंगलला गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया करण्यात आले होते. आणि पहिला कोण आहे इंडियाचा गव्हर्नर जनरल? विल्यम बेंटिंक. हा पहिला मुद्दा लक्षात घ्या. पुढे Governor General of India was given exclusive power for legislation for entire India. Mumbai व मद्रासच्या गव्हर्नरचे लेजिस्लेशनचे पॉवर सुद्धा काढून घेतले. 1833 ला काय झालं? सेंटरमध्येच कायदा मिळेल, म्हणजे गव्हर्नर जनरल ऑफ जो इंडिया आहे तोच कायदा बनवेल, तेच कायदे सगळ्या प्रोव्हिन्सला लागू होतील. Okay, centralised the legislative power असं आपण सेकंड मुद्द्याला म्हणू शकतो. त्याच्यानंतर कंपनी आता पूर्णपणे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह बॉडी बनली. कमर्शियल फंक्शन तिचे रद्द झाले. कमर्शियल फंक्शन कधी वेगळे झाले आणि कधी रद्द झाले हे पण लक्षात घ्या. ओके, तिसरा मुद्दा आहे. त्याच्यानंतरचा मुद्दा आपला आहे ओपन कॉम्पिटिशन सिस्टीम इंट्रोड्यूस करण्यात आली. ओके, जी भरती प्रक्रिया होती त्याच्यासाठी, सॉरी, त्यासाठी प्रयत्न करण्यात आला होता. ओके, पण त्यावेळेस विरोध झाला आणि ते अस्तित्वात आलं नाही. पुढे 53चा चार्टर ऍक्ट आहे आपला, Separation of legislative and executive function of Governor General. दोन्ही फंक्शन त्याचे आतापर्यंत ते तो एकटाच करायचा, आता मात्र वेगळं करण्यात आलं होतं. 6 सदस्यांचे इंडियन लेजिस्लेटिव्ह काउन्सिल बनले, ज्याला मिनी पार्लमेंट म्हटलं जातं. म्हणजे कुठल्या कायद्यानुसार सेपरेट लेजिस्लेटिव्ह काउन्सिल बनली असा प्रश्न आला तर 53चा कायदा माहित असलं पाहिजे. आणि एक्झिक्युटिव्ह काउन्सिल कधी बनली होती? 1773चा रेग्युलेटिंग ऍक्ट नुसार एक्झिक्युटिव्ह काउन्सिल बनले, म्हणजे ते मंत्रिमंडळ, कायदेमंडळ 53 नुसार बनलं. Okay, open competition system introduce करण्यात आलं आहे. ओके, 33ला जो प्रयत्न झाला होता तो पूर्ण झाला नाही, तर ते एक्झिक्यूट झालं 53 मध्ये झालं आहे. मेकाले समिती होती, पाहिले आपण, ऑन इंडियन सिव्हिल सर्व्हिस 1854 यांच्या शिफारशीनुसार त्याचं इम्प्लिमेंटेशन केलेलं आहे. ओके, 54 आणि 53 कन्फ्युज करू नका, ऍक्ट 53च आहे, ऍक्टचं नाव 53 आहे, ते नंतर इम्प्लिमेंट झालं असेल. ओके, त्याच्यानंतर introduce the first time local representation in Indian Legislative Council. First time local representation आहे, कशा प्रकारचं बघा, 6 पैकी 4 मेंबर मुंबई, मद्रास, बेंगॉल आणि आग्रा या प्रांताचे होते, याला लोकल रिप्रेझेंटेशन त्यांनी म्हटलेलं आहे. ठीक आहे, चार्टर ऍक्ट आपण आता बघितले. तर.